तरी पण या आदर पामराला तुम्ही मायबाप रसिक प्रेक्षक पदरात घ्याल हीच अपेक्षा करून मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहे. कसं करतोय लक्ष असावं.
Hello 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 hello.
स्वागतम. 14 विद्या 64 कलेचा विघ्नहर्ता श्री गणरायाला वंदन करून राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ हिंदवी स्वराज्य पालक राजत जाणते राजे महाराष्ट्र आराध्य दैवत शिव छत्रपती शिवाजी महाराज ज्याने निर्माण केलेले हे रयतेचं राज्य तर हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळणारे छत्रवीर Sambhaji Maharaj, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, हिंदवी हृदय सम्राट सर सेनापती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तमाम माझ्या बसलेल्या शिवरायाच्या मर्द मावळ्यानो, जिजाऊ सावित्र्याच्या लेकीनो, कैलासवासी तुकाराम मानकर, तसेच माझे मार्गदर्शक ज्याने मला घडवले, संगीताचे धडे दिले, असे माझे कर्तृत्व दक्ष सर्वस्वी श्री अशोकदादा पाटील यांना माझा शाहिरी मानाचा मुजरा. तसेच आज उपस्थित राहिलेले माझे प्रतिस्पर्धी शाहीर भरतजी घाणेकर, तसेच मला संगीताला साथ देत आहेत राम मोहिते. आज अशोक पाटील याने राम मोहिते यांना चांगलं मार्गदर्शन देऊन चांगलं घडवले, असे माझे हृदयातील प्राण राम मोहिते दादा यांना सुद्धा शाहीर मानाचा मुजरा. तसेच मला कीबोर्ड मास्टर आजच्या कार्यक्रमासाठी लाभले असे माझे सुजित दादा पवार निजामपूरवरून आलेले आहेत, यांना सुद्धा माझा शाहिरी मानाचा मुजरा असेल. तसेच राटाड गावातील सर्व ग्रामस्थ मंडळ, महिला मंडळ, सर्वांची नावं तरी घेत नाही, सर्व मंडळातील कलाकार, शाहिरी मंडळ यांना सर्वांना माझा शाहिरी मानाचा मुजरा असेल. तसेच कालच कार्यक्रम झाला त्यातील अनेक कलाकार सुरेश तासे असतील, मंगेश छोटे असतील, निशा भगत असतील, त्यांना सर्वांना माझा शाहिरी मानाचा मुजरा. तसेच मुरलीधर प्रासादिक भजन मंडळातील रामचंद्र पिशेबुवा, तसेच बसवत केशव बसवत, तसेच अनेक राटाड ग्रामस्थ मंडळ, शाहिरी कलाकार यांना सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. श्री राटाड. Hello hello.
रंगभूमीवर हे गणराया, करतो मी आराधना. हे देवा तुझी करतो मी आराधना. श्री गणा स्वीकारावी मानवंदना. श्री गणा ही माझी स्वीकारावी मानवंदना. 1 2 3 4. रंगभूमीवर हे गणराया, रंगभूमीवर हे गणराया, करतो मी आराधना. हे देवा तुझी करतो मी आराधना. श्री गणा हे स्वीकारावी मानवंदना. श्री गणा स्वीकारावी मानवंदना. श्री गणा स्वीकारावी.
वंदना.
हे गणराया रंगभूमीवर, हे गणराया, करतो मी आराधना,
तुझी
करतो मी आराधना. स्वीकारावी मानवंदना ईश्वरा, स्वीकारावी मानवंदना ईश्वरा, स्वीकारावी मानवंदना.
रंगभूमीवर हे गणराया, रंगभूमीवर हे गणराया, करतो मी आराधना, हे देवा तुझी करतो मी आराधना.
श्री गणा स्वीकारावी मानवंदना, श्री गणा स्वीकारावी मानवंदना, श्री गणा स्वीकारावी मानवंदना.
तू विश्वाचा विश्वविधाता, सकळ जीवांचा पालन करिता,
सकळ जीवांचा पालन करिता, सकळ जीवांचा पालन करिता.
कला गुणांचा आहे तू दाता, स्फूर्ती मिळते तुझे गुण गाता,
स्फूर्ती मिळते तुझे गुण गाता, स्फूर्ती मिळते तुझे गुण गाता.
कर जोडूनी आलवी दोनी, कर जोडूनी आळवी दोनी, थोडी भव वंदना, हे देवा तुझी थोडी भव वंदना.
श्री गणा स्वीकारावी मानवंदना, श्री गणा स्वीकारावी मानवंदना, श्री गणा स्वीकारावी मानवंदना.
सप्तसुरांची गुंफुनी माळा अर्पण करतो तुझ गणराया.
अर्पण करतो तुझ गणराया, अर्पण करतो तुझ गणराया.
भवसागर हा पार कराया, दे बुद्धी मज गुणवर्णाया.
दे बुद्धी मज गुणवर्णाया, दे बुद्धी मज गुणवर्णाया.
अंतर्यामी जाणून घ्यावी, अंतर्यामी जाणून घ्यावी हृदयाची स्पंदना, देवा माझ्या हृदयाची स्पंदना.
श्री गणा स्वीकारावी मानवंदना, श्री गणा स्वीकारावी मानवंदना, श्री गणा स्वीकारावी मानवंदना.
रंगभूमीवर हे गणराया, रंगभूमीवर हे गणराया, करतो मी आराधना, देवा तुझी करतो मी आराधना.
श्री गणा स्वीकारावी मानवंदना, श्री गणा स्वीकारावी मानवंदना, श्री गणा स्वीकारावी मानवंदना, श्री गणा स्वीकारावी श्री गणा स्वीकारावी श्री गणा स्वीकारावी मानवंदना.
श्री.